काय म्हणते?
दोघाचा वाद झाला काय?
कोणाचा?
तुझा आणि प्रियंकाचा.
कशाला वाद होईन? तिला काय खाते पिते निवांत राहते, हा नाही ग पूजा?
आणि मग पूजा कशी म्हणते प्रियंका काय रडली?
नाही, काल त्यांचा मी ब्लॉग बघितला, रडत होत्या प्रियंका ताई. म्हणले ह्यांनी खवळलं की काय झाले म्हणले काय माहिती. पण रोज ब्लॉग काय बनवायचं ते सांगा. मी पण विचारात पडली. <laughs> मी सध्या काल ब्लॉग बनवला नाही.
होय.
तुम्हाला पैसा कुठं यायचा का तुम्ही नाही केल्यावर?
अहो रोज काय ते चपात्या लाटलेल्या भांडी घासलेलं दाखवायची का लोकांनी? कवर बघायचं त्या पब्लिकनी पण.
त्यांना म्हणायचं आम्हाला दुसरं नाहीच काय, हीच बघा.
ती काल ते रडायचं कारण त्याचं काय आहे कालचं?
हीच बघा म्हणायचं, आम्हाला दुसरं काहीच नाही का म्हणायचं.
त्या म्हणल्या बोलायची पंचायत, मी बोलू तरी कोणाला, सांगू तरी कोणाला.
ती तिच्या बापाचं काल ऑपरेशन झालं कसलं.
हो.
हा हा, ते व्हिडिओ म्हणत होत्या.
कसलं ऑपरेशन झालं?
लईच.
काय माहित कसलं मुळात नाही काहीतरी आहे.
काय बाहेर भाऊजी.
कसलं हरणं का हुरणं काय त्याचं ऑपरेशन झालं.
आणि कोण होतं संघ?
ते गेलाय सोन्या, 2-4 दिवस झालं तिकडंच आहे.
सोन्या आहे.
ते शाळेवर आलंय पोरग.
हं.
ते नंबर लागा नाही कुठं, बीपीच कमी कुठं कायच जास्त.
हं.
बरं जाऊ दे त्याचं. बरं मित्रांनो, आलो मी खालच्या घरी. तर काल थोडं शूटिंग केलं होतं कृष्णाचं, आईचं, राधुवम, तर त्याचं एडिटिंग करायचं आहे. तर सागर गेलाय कृष्णाला आणाय. पांडव कुठे गेलाय?
त्यांनी कुठे गेलं काय माहिती, येतो म्हणले थोड्या वेळाने, स्क्रिप्ट लिहायला गेला.
हां, मग ते बाहेर गेलाय.
तिकडे ऑफिसला गेले असते.
कुठल्या?
हा, त्या ते सर नाही तो ते बघते मॅडम आणि ते सर तिकडे गेले असते.
तिकडे वय.
हा.
ते फॅन आले ते घरी पंढरपूरचे भेटायला, त्यामुळं मी काय तिथंच लय वेळ गेला म्हणून तिथं काय ब्लॉग घेतला नाही. चला म्हणलं आता 12 पण वाजून गेल्या, उशिरा ब्लॉग आहे. तर आईला आपण आता थोडंसं विचारूया काय गोष्टी. मी चाललो होतो पसारा भरून, आई रडत होती. आता आईला कसं वाटतंय विचारू. आई कसं वाटतंय तुला आता?
हं. आता लय भारी वाटतंय.
कसं म्हणजे भारी म्हणजे?
कसं भारी म्हणजे तू तिकडं चालला होता, मी थांबवला, पांडूला सांगितलं की पांडू, आधी आपाला सांगितलं की सोमा पसारा भरून चालला या.
हं.
मग आपण म्हणलं त्याला जाऊन देऊ नको, पांडूला फोन करतो, पांडूला बोलून घेतो.
हं.
मग पांडू पटकीने जिंतीला होता, ते ताबडतोब 15 मिनिटात तर घेता आला तुझ्यापाशी फक्त.
हं. कोण कोण आलतं तिकडं? कोण कोण गेलतं शूटिंगला?
हं? सगळीच होतो.
शूटिंगला सगळी, पूजा, शंभू.
फुगस होता आत्या.
तुला आणलं होतं मग त्या दिवशी त्याने?
हा,
मग काय आणलं होतं की सगळी चालते सगळी.
समजेच शूटिंग राहिलं फिरलं का काय?
सगळीच. नाही, शूटिंग संपलं होतं.
होय.
शूटिंग झालं वाटतं.
हा, मग
मग काय इथं आलं, मला विचारलं, म्हणलं आई काय काय झालं? म्हणलं अरे बावड्यात चाललाय म्हणलं पसारा भरून. मग तुला काय म्हणला? मी म्हणलं की कशाला जातो इकडं तिकडं, तू फिरतो इकडं तिकडं म्हणलं.
हम्म.
पण प्रियंकापाशी कोण नसतं की पांडू शूटिंगला गेला इकडं तिकडं, मी इथे इकडं म्हणलं.
हम्म.
तू आता इथनं लांब गेला तर मी यायची येईन का तिथं म्हणलं.
हम्म.
आणि तुला हे हिंडाय फिरायची पंचायत पडन, तुला हिंडाय फिरायला यायचंच नाही का तर बायकोपाशी कोण नाही आता नवीन जाग्यावर.
हम्म.
आणि पुण्यात काय कोण कोणाला ओळखत नाही.
हम्म.
मग नवीन ठिकाणी नेल्यावर माणसं कुठं कशी असतात, कुठं कशी असतात, त्यामुळे तुला थांबवलं मी. आणि मलाच म्हणतं की आईने राडा केला.
आईने राडा केला की मग आता खा आली एक समजा बघितलं तिने पसार मी गपचूप समजा खेळ केलता. आली आणि हिथं आली की पहाटच उठून आली की ह्यांना सांगायला सुरुवात केली. पांड्याला कॉल करून आपाला सांगते. आपा काय म्हणलं?
आपण म्हणलं नको जाऊन देऊ, त्याला सांगतो मी की पांडूला फोन करून सांगतो की बाई सोमा चालला पसारा भरून.
मग एवढी काळजी मग तिथं यायचं ना, तिथं येऊन अडवायचं.
मग आता तर माहित नाही आपाचं आणि प्रियंकाचं झालेलं. आता खरं नक्की काय झालं ते मला बी माहिती नाही, तुला बी माहिती नाही.
काय झालंय कोणास ठाऊक.
तुझी बायको तुला एक सांगते आणि आपण मला एक सांगते. आता नक्की खरं कुणा धरायचं?
हा,
मी मग काय म्हणलं, आपाचं काय बार नाही असंच चाललंय जाऊ दे बरं. प्रियंका काय म्हणू ना आपा काय म्हणू, ह्यांच्यावर ध्यान द्यायचं नाही, आपलं आहे असं चालायचं.
दूधवाल्याला काय सांगितलं?
कोणी
दूधवाला आलता तवा.
दूधवाल्याला म्हणलं सोमा चाललाय म्हणलं पसारा भरून, तुमचं आजचे दूध दूध घाला आणि उद्यापासून बंद करा. म्हणला का? म्हणलं सोमा चाललाय. म्हणलं का चाललाय? म्हणलं काय माहिती आता काय चाललं, त्याला विचारलं तर त्याने काय सांगितलंच नाही. म्हणलं कशामुळे चालला, काय चालला, त्याला समजून सांगा म्हणलं जाऊ नको थांबितच आपल्या माणसं.
हम्म. दूधवाला पाक तिथं माझा पाय धरायला लागला.
ती आप्पा चहा पिल्याशिवाय जाऊ देतच नाहीत त्यांना.
दूधवाल्याला रोज नियमांची आहे इथं. आपाचं त्यांचं एक तास तास अर्धा तास बोलणं चालू असतं. काल आपल्याला सपन पडलं, आपण सांगितलं, मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला रानातल्या देवाचं मसोबाच आहे. आपल्या रानात मसोबा आहे का नाही?
हम्म.
त्या देवाला आपण ताईचं लगीन झाल्यापासून आणि आपलं रान विकल्यापासून अजून त्या देवाला बघितलं नाही. मग देव आपल्याला अचानक दाखवतोय आणि आपल्याला जाणवत नाही, आपल्याला माहिती नाही का असं होतंय.
तुला माहित होतं का मी चाललोय?
ना
तुला माहित होतं का मी चाललेलो?
तुम्ही ब्लॉग टाकत होता की.
मग चाललो माहित होतं का बरं तू?
पण ती चाललंय चाललं पण माहिती
अहो तुमच्या ब्लॉग टाकायचा लगेच कधी जायचं मला काय माहिती. मग आपण फोन केला लगेच, मग मी ह्यांना सांगितलं.
पण कुणाला कुणाला खरं वाटत नव्हतं ही, कुणाला खरं वाटत नाही की
मलाच फोन आलता.
बरं तुला कसं वाटलं मी जाताना मग माहीत झाल्यावर चाललंय म्हणलं पसार भरून?
का ना प्रियंका ताईंचं टेन्शन आलं, तुमचं नव्हतं आलं, ते लेकरांचं आलं होतं.
होय.
सोन्यासारखी लेकरं.
म्हणलं गेल्यावर लेकरं इथे पुण्यात, म्हणलं कसं व्हायचं कसं नाही. मग ह्यांनी पटकीने आलं तुमच्याकडं, आंघोळ केली लगेच आलं, म्हणलं मी जातो भावड्याकडे.
दुधवाला काका सुद्धा म्हणलं की ही बारकी जोड गेली तर काही ठीक नाही, पण मोठी जोड गेली तर पोरगी आहे गब्बशी, कुणाला बोलणार नाही, चालणार नाही. तर एखादा नवीन माणूस घरात आला आणि शिरलं तर हिला काय तत्त मम्म सुद्धा करायचं नाही. त्याच्यामुळे सोमाने घर सोडू नाही, बारामती सोडू नाही, हिथंच कुठं तरी जागा बघावं आणि हिथंच राहावं. तुमची म्हणलं आवती थुरली सोन आमची पहिल्यापासून तशीच आहे म्हणलं, लेकरं झाल्यापासून व्हिडिओ भेटल्यापासून तर चांगलं बोलते म्हणलं.
मी काय काय इकडं बघा मित्रांनो, माझं काय टेन्शन नाही. मी कुठं जाईन तिथं मिक्स होतो, नवीन माणसं जोडतो आणि करमून जातं मला. पण प्रियंकाचं अवघड आहे. प्रियंकाची समजायला काळजी लागते.
प्रियंका लई गब्बशी, अशी चलाक नाही, चाच नाही ती. माणसाने चणचणीत राहिलं पाहिजे, बोलून चालून असं करून मोठी माणसं आली चार चार गोष्टी बोलून त्यांना तोंड देऊन माणूस बघताच माणसाच्या तोंडावर बघताच माणूस म्हणतो, हे बाबा एक माणूस कडक आहे बरं का, ह्याच्या नादी लागू नये.
आंघोळ केली आताच, तेल हे काय लावलं नाही, असं खाल्ल्या घरी आलो, ते फॅन आलं ते भेटायला, थांबलं फिंबलं, फोटो हे काढलं, गेली. म्हणलं चला आता खालच्या घरी जावं, शूटिंगचं नियोजन करावं, ते काल शूट केलेलं एडिटिंग करावं. आणि त्याचबरोबर म्हणलं ब्लॉग बनवला नाही, चला थोड्या प्रतिक्रिया म्हणलं आईच्या, पूजेच्या, ह्यांच्या काय येते त्या काय नाही, की बाबा त्याबद्दल मी जी सांगितलं तुम्हाला ती सत्य झालं नाही की बाबा आई इथं आली पहाटे, इथून गेली की फोन केलं की लगेच दूधवाला लावला, दूधवाल्याने पांडूला ह्यांनी कॉल केला ते आला, अशा गोष्टी झाल्या त्या.
मग तू थांबल्याबद्दल तुला काय वाटतं? आईने थांबविल्याबद्दल बरं वाटतंय का वाईट वाटतंय तुला?
कोणाला
म्हणजे आईने तुला माणसात आणलं ही बरं आहे का पुण्याला जाऊन दिलेलं बरं आता
<laughs> आता माणसं ते यायला माणसातच आहे मी, पण ॲक्च्युली काय आहे
तुला कसं वाटतंय सांग? म्हणलं तू नाही, बाहेरच्या माणसाला आणि घरच्या माणसाला फरक आहे. तू बाहेर बी वावरून बघ आणि घरात बी वावरून बघ, घरातली माणसं कशी असतात, बाहेरची माणसं कशी असतात.
तिथं बारामतीहून मनच उरलं होतं माझं, त्यामुळं तुम्हाला सांगतो माझी काही इच्छा येत नव्हती लांब जायचं, लांब समजांपासनं
दोन्ही गेला तरी देणं घेणं चुकत नसतं.
निवांत राहायचं, डोक्याला ताप.
आणि इथं काय रोज घरी येऊन काट्या कुराटी घेऊन मारते ती काय तुला तिथं कोण निवांत राहायला?
कोण मारायचं तेव्हा?
मग नाही, तू म्हणतो लांब जाऊन निवांत राहायचं, इथं कोण काय करतंय तुला? इथं बी निवांतच आहे की. राह की इथं बी निवांत.
बारामती जुनी जुनी झाली बारामती आता, 2 वर्ष झाले की आता जुनी झाली.
जुनी एका वर्षात होती काय जुनी? मग 2 वर्षात अरे आपलं जी गाव असतं जन्मलेलं गाव, आपण त्या लहानाचं मोठं झालेलं असतो, शाळा शिकलेला असतो, ते गाव काय सोडून दुसरीकडे जातो का आपण? म्हणतो का आपण जुनं गाव झालंय, आपला जन्म झालाय, आपण इथं म्हातारं झालंय, मरण झालंय म्हणायचं.
मला सवय आहे नवीन माणसं, नवीन गाव, नवीन दिशा, नवीन समजा वर्ष 2 वर्षाला नवीन माणसं जायचं. जुनं झालं की झालं, नवीन ठिकाणी गेलं म्हणजे भारी वाटतं. पुण्याचे लय बरेच फॅन, तिकडं 6-7 महिने राहणार होतो, नंतर येणार होतो वापस मी.
पण परत अरे एकदा घर गेल्या भेटत नाही ना घर, एकदा जागा गेली ती की परत जागा भेटत नाही, का तर भाडेकरी लय येते ती दुसरं राहायला.
का दुसऱ्या रूम आहेत का?
आताच बघ तुला घर भेटतंय का?
दुसऱ्या रूम आहेत का मग?
किती आता आठवडा झालं फिरतोय का ना तो, तुला भेटतंय का घर?
आता हाय ते वर ते खाली ते मला पाय हाय ते खाली पण भेटल्यात, पण पाय तसं नाही.
मला पाहिजे तसं भेटा नाही.
कुठं किचन तर आहे, कुठं रूम तर आहे, कुठं हॉल तर आहे, एक वस्तू नाहीच त्या.
जीवनात एका जागा पण लय थांबून नाही सारखं माणसाने, तुम्हाला सांगतो.
फिरकी मग नाही एकला फिरकी तुला.
हा, एका जागेवर थांबल्यावर काय होतं?
तुला कुठं फिरायचं तिथं फिरकी, तुला नग म्हणताय का कोण फिरायला? बायका पोरं घेऊन का फिरतोय, त्यांचा हाल करतोय बिनकामाचं. आपाने भीज केली जिंदगी, आपाची गेली. इथनं गबाळ उचल तिथनं मांड, तिथनं गबाळ उचल तिथनं मांड, तिथनं गबाळ उचल तिथं मांड. त्या ह्याच्या पिलावणी मांजराच्या पिलावसारखं उचलून मांड.
तिथं मस्तपैकी नवीन शाळा होती राधूला, ओमला. ते गार्डन होतं मस्तपैकी, ते बंगला घेतला होता मस्तपैकी, राहून फिरून लय भारी होतं लोकेशन हे फिरायला, नवीन शूट करायला एक भारी वाटत होतं मला. एका जागा बोर झालं जर माणूस कसं पांडू कसा फिरायला जातो पूजाला घेऊन कधीतरी 2-3 महिन्यातनं लोणावळा, महाबळेश्वर हे, तसं मी पसारा घेऊन फिरायला जातो.
काय पसार?
पसारा घेऊन असं घेऊन जावा की मग प्रियंका ताईंना पसारा घेऊन.
अरे फिरून जागे येत होती. होय नाही, असं फिरून ही जाग्यावर येत होती. आठवडा, 15 दिवस, 4 दिवस, 2 दिवस राहून फिरून जागे येत होती.
पण माझं <laughs>
तसा काय तू पसारा फिरून फिरवायचा होता काय? पसारा सगळा फिरवायचा होता काय?
फिरणं असं 6-6 वर्ष वर्ष फिरतो मी. एकदा पसारा उचलला की वर्षभर राहायचं पुण्याला, फिरून यायचं माघारी, समजा पुन्हा डोंडायचं एक नाही गडली बोळ समजा काय सुद्धा सोडाय.
पण अरे जी जुनं घर आहे राहायला, ती घर तुला भेटेन का पुन्हा एकदा सोडून गेला?
असं बी जाता की फिरायला प्रियंका ताईंना ठेवून.
जा तुला कुठं फिरायला जायचं, पांडू सांगते गाडी ती त्याला 8-15 दिवस. जा तुला कुठं फिरायला जायचं, ये जा फिरून.
मला नको काय सुद्धा, मला नको
जा बायका पोरं सगळी घेऊन जा येत कुठं तुला फिरून यायचं तिथं फिरून ये.
काय सुद्धा नको मला.
लोणावळा, घाटवळा, दिल्ली, मुंबई, पुणे, पुन्हा काय ते गोवा.
माय केस काय भांग पडा नाही बघ बरं, मी माणसात उठलो.
आता तूच माणसात उठला म्हणल्यावर ही केस कशाला माणसात राहते ती र?
तुम्ही तेल लावलं नाही, केस कापावा थोडी.
केस कमी करावं तुझी.
नुसता मधला झापच्या झाप ठेवतोय.
तसलं जेल जेल लाव बरं माझ्या डोक्याला, जेल लाव माझ्या डोक्याला.
बघ थांब थांब, केस चिकट झाली ती तुझी. पांडुपशी होय, पांडुपशी लय भारी शॅम्पू.
काय लावायचं सांगा बरं.
माझं असं डोकं चिकट झालं होतं, त्यांनी काय केलं, मला शॅम्पू दिला. मला म्हणला हे आधी शॅम्पू लाव, परत 5 मिनटं थांब, डोकं धु, पुन्हा ती कसं कंडिशन असतं ती लाव, मला 5 मिनटं थांब आणि परत डोकं धु.
कंडिशनर.
बघ मला सुटसुटीत केस होते तुझे. बघ माझे केस मऊ मऊ झाले आता.
परत त्यांना शॅम्पू दिला, मला म्हणतात हेअर डायर दे केस वाळवायला.
मला म्हणलं तसले ह्याने केस वाळ, मला मिसनीवर तसली मिसनी असते की त्यांनी केस वाळ.
हेअर डायर
म्हणलं नको, मी टावेलानं पुसते म्हणलं.
बरं हिडो तुला दाखवला नाही कालचा, समजा बघितलं का?
दाखवलं. बैल वाटतं, बैल का ते ते तुझी डिलिव्हरी.
कोणचा? <laughs> ती वय मी निम्यात ना बघितलं, मी नाही बघितलं तुम्ही.
मग तो तुझ्या तर बैल तिथंच मी बैलां परत कशी नाही लागलं उठून झालं पण आम्ही.
ते कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
भावकीचा खेळ.
आता दुसरा एपिसोड तर लय जबर करणार आहे आम्ही.
असंच भाऊभावानी करायचं, एका विचार राहायचं गोळ्या मिळ्याने. त्याच्यावर संकट आलं तो, होय, त्याच्यावर संकट आलं तो टाळायचं, उभं राहायचं
गोळ्या घालायच्या.
गोळ्या घालायच्या.
मागं. तुझ्यावर संकट आलं त्यांनी मागं राहायचं. उगं पाहुण्या रावळत भाऊ भावकीत कशाला खेळ करता? एका विचारानं राहायचं, मी गोळ्या मिळून राहायचं. युट्यूब फॅमिलीला बी सांगायचं आम्ही.
तसलं तर का नको मला भाऊ भावकीचं खेळण फिळण ती
आता तू तर भावकीचं खेळ काढलाय की हेर.
तसलं मी त्याला भेट नाही. आणि ती तसली लाज लाज मी ऐकलेली भावकी कोण नाव ठेवीन, कोण काय म्हणेन, कोण फॅन लोक नाव ठेवत्यान किंवा कोण काय, तसलं मला वाटत, मला काय वाटत नाही.
नाही, तो तर आधीच लाज ऐकून ठेवली सगळी इशीला टांगली.
सरळ मी समजा तुला सांगतो, जनाची पण मनाची पण ऐकलेली, म्हणून त्याबद्दल मला काय ती म्हणू नको की बाबा त्या भावकीमुळं मी कुठले तरी कोणाच्या दडपणात राहीन आणि कुठंतरी
त्याच्यामुळं दडपणा नाही राहायचं.
माझ्या मनाजोगं वागणं हे तसलं डोक्यातनं काढतो आपण.
नाही, दडपणा राहायचं ना काय, कोणाच्या दडपणात राहायची काय गरज नाही, पण आपण चांगलं राहावं, चांगलं म्हणायचं सारखं.
मला जसं वाटन तसं मी हा तेच की आपण घर सोडलं काय म्हणलं फिरलो तर आलो की भाऊ भाऊ की काय म्हणेन किंवा कोण व्हिडिओ बघा ए तसलं डोक्यात ना काढ. मग सोमा राजा माणूस आहे, ब्रँड आहे, जिथं वाटन तिथं जाईन राहीन काय पण करेन. ते तसल्याला कोणाला दबून कुठलं गोष्ट दबून किंवा मुक माझाचा नाही मी किंवा जीवाला मारून ठेवणारा काय असन ते असन, हे असं आहे माझं. त्यांचं नको मला सांग कोणाचं कौतुक, कळलं का?
बरं, दुसरंच नाही कवते सांगू, तुमचं तुम्ही तर नीट राखे.
मला जे पटतंय ते मी करतो, चांगलं असं वाईट असं.
नाही, तुम्ही दोघ भाऊ भाऊ तर एका विचारानं राखी.
बर बर ठीक आहे, चला ठीक आहे, चला मित्रांनो बाय. तर आईच्या पूजेच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या, कसं वाटलं ते नक्की सांगा. आता मी बघा ते काय झालंय, कशाचं ऑपरेशन झालं प्रियंकाचं, ते ते सांगतो घरी गेलो तुम्हाला मी. ठीक आहे, करायचं बंद.
असंच भाऊ भाऊ विचारानं राहा, दोघं एकामेकाच्या पाठीशी उभं राहा. कोणावर संकट आलं तर दोघं एकामेकाला सारखं राहा आणि चांगलं राहा. आमचं जीवमान आहे तोपर्यंत.
काय आता बापच फोडा फोडा करतो आमच्या दोघात.
मला एवढंच पाहिजे, दोघं एका विचारानं राहिलं पाहिजे. बापाचं काय म्हणावं घ्यायचं, बाप पहिल्यापासून माहिती ना आपल्याला असं आहे म्हणून. गडीभर माणसाचं गडीभर होतात, गडीभर चांगलं कसं गडीभर लगे माया करतात. आता आपाचं पण स्वभाव तर तुला माहिती ना, लय बायकोचं बी ऐकू नको, जरा थोडं होय ना बापाचं ऐकत जा, बापाचे विचार ऐकत जा एखादी बारीला तरी.
बरं असू दे, जाऊ दे. ठेव.
पप्पा काय म्हणतंय ऐक, बायको काय म्हणते या.
त्या तिचं आणि त्याचं काय होऊ द्या, माझ्या वेळेला कोण नाही, मी पण कोणाच्या वेळेला नाही.
काय तुझे असं काय येळ आला या?
काय मला कोण
तुझे येळ नाही, तुझे येळ नाही, तुला झालं तर काय नक्की?
मला ती ना तुम्हाला सुख दुःखच नाही तुम्हाला, माझं मी चालू आहे तर.
तू पुण्याला चालला आता मग आम्हाला सुख दुःख नसतं तुला अडवलं.
ए ठेवा.